नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय कथा अनोळखी या वळणावर भाग 3. मागच्या भागात आपण बघितले होते. हो ग, विवेक नाही आहेत, त्याचाच धसका घेतला पोरीने, त्यात बाळसुद्धा, सुशीलाबाई रडत म्हणाल्या. पुढचे शब्द फुटेच ना त्या तोंडातून. आरती आ वासून त्यांच्याकडे बघत होती. आता पुढे आरतीने त्यांना थोडंसं रिलॅक्स होऊ दिलं. पण कसं आणि केव्हा झालं हे सगळं? आरती आश्चर्याने म्हणाली. विवेक डोहाळ जेवणाचा कार्यक्रम झाल्यावर दुसऱ्या दिवशी त्याच्या गावाला निघून गेले. त्यांना 2 दिवसांनी ड्युटीवर हजर व्हायचे होते. काहीतरी मिशन सुरू होतं म्हणे त्यांचे. सिनियर ऑफिसर म्हणून सगळी जबाबदारी विवेककडे. ते तिकडे गेल्यानंतर 15 दिवसांनी बातमी आली त्यांना शत्रूने ओलीस ठेवल्याची. आम्ही तेव्हापासूनच देवाची करुणा भाकत होतो, त्यांची लवकर सुटका व्हावी म्हणून. पण नको तेच झालं. 8 दिवसांनी बातमी आली विवेक गेल्याची. अंत्यसंस्कार करताना चेहराही नाही बघता आला. सुशीलाबाईंनी परत तोंडाला पदर लावला. आरती त्यांच्या पाठीवर थोपटत होती. मेघनाने त्यांच्या जाण्याचा एवढा धसका घेतला, ना जेवणाकडे लक्ष ना स्वतःकडे. त्याचा परिणाम पोटातल्या बाळावर झाला. डिलेव्हरीनंतर 3 दिवस डॉक्टरांनी त्याच्यावर ट्रीटमेंट केली, पण ते दगावलंच. सुख येता येता झोळी फाटली माझ्या मेघाची. ओल्या बाळंतिणीला नाही पेलवला एवढा मोठा धक्का आणि आज ही अवस्था बघतेस ना. त्यांना हुंदका दाटून आला. रमेशराव पण त्यांच्या जवळ येऊन बसले होते. होत्याचं नव्हतं झालं. काय लिहिलंय पोरीच्या नशिबात कोणास ठाऊक, रमेशराव बोलले. तरी मी म्हणायचे दुसरं स्थळ बघू मुलीसाठी. हे आर्मीवाल्यांचं आयुष्य असंच असतं, पण माझं कुणी ऐकलं नाही, सुशीलाबाई वैतागत म्हणाल्या. अगं पण मोठ्या पदावर होता विवेक, स्वतः नव्हतं जावं लागत त्यांना बंदूक घेऊन. त्यांच्या हाताखाली फौज असायची, रमेशराव बोलले. ते मला काही कळत नाही, पण या पोरीला असं बघणं नाही सहन होत आता मला. माझी मुलगी एवढ्या कोवळ्या वयात विधवा होऊन बसली. कसं जाणार पुढे तिचं आयुष्य? नशिबाची करणी, त्याच्यापुढे आपण काय करू शकतो सांग ना. एवढा सुखाचा संसार होता राजाराणीचा, मुलगाही झाला, काय कमी होतं, पण नशिबाने पलटी मारली. काय माहीत वरच्याच्या मनात काय आहे, की आमच्या कुठल्या पापाची शिक्षा मिळते माझ्या मुलीला, रमेशराव उदासपणे म्हणाले. आरतीला त्या दोघांना कसा धीर द्यायचा काही समजत नव्हते. तिलाच सगळं ऐकून धक्का बसलेला. मेघनाची अवस्था पाहवत नव्हती. आरती बेटा, तू किती दिवस आहेस इथे? रमेशराव विचारत होते. 8 दिवसांची सुट्टी घेतली आहे, जमलंच तर थांबेन आणखी थोडे दिवस, आरती म्हणाली. अशा अवस्थेत मेघनाला सोडून कशी जाणार ती? येत जाशील रोज इकडे? तुझ्या येण्याने मेघनावर काही फरक पडला तर? खूप जवळच्या मैत्रिणी आहात ना, रमेशराव म्हणाले. हे काय विचारणं झालं का काका? मी आहे तोपर्यंत जास्तीत जास्त वेळ इकडे थांबणार आहे, आरती म्हणाली.
तुमच्या काही शाळेच्या गमतीजमती आठवून बरी होईल तर कदाचित, रमेशराव आशेने म्हणाले. मी करते काका प्रयत्न. तिला ट्रीटमेंट कुठली सुरू आहे? सायक्राटिस्टकडे आहे, पण डॉक्टर म्हणाले जरा तिच्या कलाने घ्या, डोक्यावर फार दडपण येईल असं काही सांगू नका तिला, सुशीलाबाई म्हणाल्या. अगं जरा तिला काही खायला प्यायला तरी विचार. नाही नको काका, मी जेवण करून आले. मला पण लक्षातच नाही आले. पोरीला माझ्या हातचं खायला किती आवडतं ते. थांब मी करते काहीतरी, सुशीलाबाई जागेवरून उठत म्हणाल्या. थांबा काकू, माझी खरंच काही खायची इच्छा नाही. माझी मेघना ठीक झाली की हवं ते बनवून मागेल, आरती त्यांचा हात धरत म्हणाली. देव करो तो दिवस लवकर येऊ दे सुशीलाबाई. येईल, पण तोपर्यंत काय आपण अन्न पाणी सोडायचं का? निदान चहा तरी टाक तिच्यासाठी, रमेशराव म्हणाले. तुम्ही बसा, मी आणते चहा करून, आरती किचनकडे वळत बोलली. तिने तिघांसाठी चहा करून आणला. बराच वेळ ती दोघांसोबत गप्पा मारत बसली होती. 2 तास झोप घेऊन मेघना उठली. बाहेर तिचा बाळासोबत बोलण्याचा आवाज आला तेव्हा ते उठली आहे हे कळलं. जा बाहेर घेऊन ये तिला, सुशीलाबाई म्हणाल्या. आरतीने आत जाऊन मेघनाला आणले. ती नाही नाही म्हणत होती. अगं असं बाळाला घरात कोंडून ठेवू नये, जरा मोकळ्या हवेत आणायचं. बघ बाहेर कसं छान वाटतंय, आणि त्याला जरा खाली ठेव, मोकळं खेळू दे त्याला, आरती तिला समजावत होती. मेघना टेडीबिअरला खांद्यावर थोपटतच बाहेर आली. अगं बस ना, मेघना सोफ्यावर बसली. आरती तिच्यासोबत गप्पा मारत बसली. तिचे अर्धे लक्ष आरतीकडे तर अर्धे लक्ष तिच्या बाळाकडे. पण थोड्या प्रमाणात का होईना तिचं लक्ष बाळावरून हटलं होतं. आरती पण तिच्यासारखंच बोबडं बोलून बाळाला खेळवण्याचं नाटक करत होती. पण तिने बाळाला जवळ दे म्हटलं की ती त्याला मागे ओढून घ्यायची. तिच्या डोळ्यात एक प्रकारची भीती दिसून येत होती. संध्याकाळ झाल्यावर आरती घरी निघून गेली. रात्री झोप लागेना. राहून राहून मेघनाचा चेहरा डोळ्यासमोर यायचा आणि जुन्या आठवणी अलगद तरळून जायच्या. हसणाऱ्या बागडणाऱ्या मेघनाची ही अवस्था बघून कुणीही दुःखी झाले असते. या दोघी तर प्रिय सख्या, अगदी सख्ख्या बहिणीसारखी माया करायच्या एकमेकींवर. आरती सतत कूस बदलत होती. मेघना तिची झोप घेऊन पळाली होती. ती भूतकाळात हरवली. मेघना, तू पण ना, कशाला उगाच कानाखाली लावलीस त्याच्या? आरती तिला घरी जाताना विचारत होती. मला वाटलं तो मुलींना बघून इशारे करतोय, डोक्यात गेला माझ्या. मला काय माहीत ती वैशू आणि त्याचं काय सुरू आहे. तुला माहीत होतं? मेघना म्हणाली. हो, सगळ्या क्लासलाच माहीत आहे. तूच एक जगावेगळी आहेस, आरती म्हणाली. बोलली का नाहीस मला? तुला माहीत आहे ना माझ्या उशिरा लक्षात येतात अशा गोष्टी. मेघना.
बोलली. तुझं लक्ष कुठे असतं गं? असं काही सांगायला गेले की दुर्लक्ष करतेस आणि वर मलाच म्हण बोलली नाहीस म्हणून. मी काय तुझी सेक्रेटरी आहे का तुला सगळी माहिती पुरवायला? आरती बोलली. ए रागावू नकोस गं, बेस्ट फ्रेंड आहे तू माझी. तू रागावलीस की मला कसं तरीच होतं, मेघना तिला कान पकडून म्हणाली. मी कशी रागावणार तुझ्यावर, शक्य तरी आहे का? पण हा अल्लडपणा सोड गं आता. तारुण्यात पाऊल टाकले आपण, जरा मॅच्युअर वाग, आरती तिला बोलली. एवढी मॅच्युअर वागते मी, बघितलं नाही अशी कानाखाली ठेवून दिली त्याच्या, ती आपली कॉलर टाईट करत म्हणाली. त्याला दादागिरी म्हणतात. त्याला व्यवस्थित समजावून सांगितले असतेस तर तो मॅच्युअरपणा झाला असता. नाही आहे तो माझ्याकडे. कुठून मिळतो सांग, घेऊन येऊ. तू कुठून आणलास? मेघना वैतागत म्हणाली. ते माझ्या मामाच्या गावाला एक वाण्याचं दुकान आहे, तिथून आणला. आता गेले की नेते हा तुला, आरती बोलली आणि दोघीही हसायला लागल्या. चल आता घरी, उशीर झाला की बाबा ओरडतील, आरती म्हणाली. हो हो चल. मेघनाने तिची स्कूटी स्टार्ट केली. आरती तिच्या पाठीमागे बसली. गावापासून त्यांचं कॉलेज 7-8 किलोमीटरवर होतं. दोघीही मेघनाच्या स्कूटीने जाणं येणं करायच्या. रस्त्याने त्या गप्पा मारत हसत खिदळत चालल्या होत्या. मध्येच मेघनाने गाडी थांबवली. ओ मावशी, कुठून आलात एवढं ओझं घेऊन? मेघना गावातल्या शिलाबाईजवळ थांबून बोलत होती. अगं थोडं सामान आणायचं होतं तालुक्यावरून, पण काय गं गावात यायला एक पण रिक्षा मिळेना. पायी चालत आले फाट्यापासून. हे पोरगं पण तरास करतंय चालायला, शिलाबाई म्हणाली. येतोस का रे पिंट्या गाडीवर? द्या काकू ती पिशवी, नेते मी. ठेवा ती समोर. तिने शिलाबाईच्या हातातली पिशवी गाडीवर पुढे ठेवली. पिंट्या पण हसतच दोघींच्या मध्ये बसला. या मावशी तुम्ही हळूहळू, आम्ही निघतो, मेघना म्हणाली. हो ग, आता ओझं नाही, लय हलकं वाटतं. येते मी, जा तुम्ही, शिलाबाई म्हणाल्या. मेघना कुणाच्याही मदतीला नेहमीच पुढेच असायची. तिला गर्व नव्हता पाटलांची मुलगी असण्याचा. कुणातही मिसळायची. जेव म्हटलं की जेवायची. मस्तीखोर पण तेवढीच खोड्याही काढायची. झाडावर चढणे, गुल्लीदंडा खेळणे, पोहायला जाणे हे मेघनाचे आवडते छंद. गावातील काही लोक तिला चांगलं म्हणायचे तर काही नाव ठेवायचे. पण मेघनाला कुणाच्या बोलण्याने अजिबात फरक पडत नव्हता आणि मस्तीखोरपणाही कमी होत नव्हता. शिलाबाईचं सामान आणि मुलगा घरी सोडून मेघना तिच्या घरी गेली. तिची आई बाहेर काहीतरी काम करत बसली होती. मेघना आणि आरती घरात आल्या. आई, जाम भूक लागली, काहीतरी खायला कर ना गं पटकन. मेघना बाहेरून ओरडतच घरात आली. आल्या आल्या झाली हिची ऑर्डर सुरू. सासरी गेली की सासूला पण देईल अशीच. कधी सुधारणार ही पोरगी कुणास ठाऊक. हिच्या सासरचे मलाच नाव ठेवतील, म्हणतील आईने काही संस्कार नाही दिले, सुशीलाबाई बडबड करत होत्या. काय गं तुझं, आल्या आल्या माझं सासर चाललं. जी गोष्ट आहेच नाही त्याच्या नावाने मला ब्लॅकमेल करणं बंद कर, मेघना आईजवळ उभी राहत म्हणाली.
आता नाही आहे, पण 1-2 वर्षात असणारच ना. किती निरोप येतात पाहुण्यांचे. किती दिवस तुला घरात ठेवणार? तसंही मदत तर करतच नाहीस कामात. उंडारत असतेस नुसती गावभर. आत्ताच गळ्यात वेसण घातली की बरं राहील. वेसण घालायला मी काय गाय आहे का? काहीही असतं तुझं. सांगून ठेवते, मला आत्ताच नाही करायचं लग्न. नाहीतर असा वैतागून सोडन ना सासरच्यांना, मग म्हणायचं नाही. मेघना पाय आपटत घरात जात म्हणाली. तुझा काही भरोसा नाही बाई. मला तर आत्ताच धडकी भरली, सुशीलाबाई म्हणाल्या. मेघना परत आली आणि आईच्या गळ्यात मागून हात टाकला. ए आई, मला कुठेच नाही जायचं तुला सोडून. तुला कसं करमणार गं मी गेल्यावर? मेघना आता लाडीगोडी लावत म्हणाली. प्रत्येक आईला करमतं तसंच मलाही करमेल. माझं मनोरंजन करायला मी तुला घरी ठेवून घेणार आहे का? आई तू पण ना. चल गं आरती, आपण खायला करू काहीतरी. ही काय आपल्याला काही बनवून द्यायची नाही. मेघना पाय आपटतच आरतीचा हात धरून घरात निघून गेली. अगं काकू काम करताहेत ना, त्यांना पण दमायला होतं असणार. तू आली की त्यांना जरा चहापाणी विचारायचं सोडून आपल्या ऑर्डर देतेस. आईचं असं बोलणं ऐकल्याशिवाय करमतच नाही मला, काय करू? मेघना म्हणाली. जगावेगळं रसायन आहेस तू मेघे, कुणाचं नशीब फोडणार आहेस काय माहीत, आरती तिला चिडवत म्हणाली. काही नशीब नाही फोडत, उलट भाग्यवान असेल तो, मेघना म्हणाली. कसं काय? एकतर तुला प्रेम कळत नाही, तुझी सततची दादागिरी, रोमॅन्टिकपणाशी तर तुझा दूरदूरपर्यंत संबंध नाही, आरती तिला डोळे वटारून विचारत होती. असं म्हणतेस? हे सगळं आवश्यकच असतं का? आई म्हणते घरकाम आलं पाहिजे, माणसं सांभाळता आली पाहिजे, मग सुखाचा संसार होतो, मेघना तिला म्हणाली. कपाळ माझं, आरती कपाळावर हात मारून घेत म्हणाली. काय गं, तू नीट सांग ना, मेघना वैतागत म्हणाली. हो, मी PhD केली आहे ना, सांगते हा तुला. जरा कथा कादंबऱ्या वाचा, कळेल काय असतं. छे बाई, मला नाही आवडत, तूच वाच आणि मला सांग, मेघना म्हणाली. दोघी मस्ती मजा करत नाश्ता बनवत होत्या. तेवढ्यात रमेशराव पण आले. मेघनाने सर्वांसाठी बाहेर नाश्ता आणला. सगळे खायला बसले. छान बनवलेस मेघा पोहे, चव आहे पोरीच्या हाताला, रमेशराव म्हणाले. चव आहे, पण स्वयंपाकघरात जाते अमावस्ये पौर्णिमेला, अजून पूर्ण स्वयंपाक करता येत नाही तिला. अरे आज अमावस्या आहे की पौर्णिमा? ती आरतीकडे बघून विचार करत म्हणाली. अगं असं म्हणायची पद्धत असते, म्हणजे तू कधी कधीच येते स्वयंपाकघरात असं म्हणायचं आहे काकूंना, आरती तिला म्हणाली. बघितलं काय ध्यान आहे, एकाच वयाच्या आहेत ना दोघी, पण हिचा बालिशपणा जाईल तेव्हा ना, आई बडबडत होती. अगं ती गंमत करते, कळतं तिला सगळं, रमेशराव मेघनाची बाजू घेत म्हणाले. आणि स्वयंपाक येतो मला सगळा, उगाच बोलत असतेस मला, मेघना रडायचं नाटक करत म्हणाली.
हो, सगळा येतो. कर मग आज पुरणपोळ्या. हो येतात ना, घाबरते की काय मी? उद्याच करून दाखवते. हां, अगदी तू करतेस तशा लुसलुशीत नाही होणार इतकंच. तेच शिकायचं आहे. उद्या करतेस ना? आई म्हणाली. आरती, तू येशील ना? आपण दोघी करू, ती आरतीला म्हणाली. ए नाही गं, घरी कामं आहेत मला, बाबा वाट बघत असतात, आरती म्हणाली. अगं ये बाळा, माझं नाव सांग तुझ्या बाबांना. तुझ्या सोबतीने ती शिकेल तरी, नाही तर तिचं काही लक्ष लागायचं नाही स्वयंपाकघरात, रमेशराव म्हणाले. हो आरती, ये तू, पण हिला एकटीलाच करू दे पुरणपोळी, तू कुठलीच मदत करायची नाही. सासरी काय तुलाच सोबत घेऊन जाणार आहे का? आली परत ही माझ्या सासरी. सारखं काय गं आई तुझं? आणि आम्ही ना दोघे सख्खे भाऊ बघून लग्न करू, म्हणजे आम्हाला एकाच घरात राहता येईल, मेघना नाक मुरडत बोलती. आरतीने डोक्यावर हात मारून घेतला. कल्पना चांगली आहे, आवडली आपल्याला, रमेशराव हसत बोलले. तुम्ही डोक्यावर चढवा अजून तिला, तुमच्या लाडाने जास्त वाया गेली आहे ती, आई वैतागत म्हणाली. अगं कशाला चिडतेस सुशीला, आजकालच्या मुली हुशारच आहेत, जबाबदाऱ्या पडल्यावर करेल सगळं नीट, थोडा अल्लडपणा असायचाच आता, रमेशराव मेघनाच्या आईला समजावत म्हणाले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.